हा काही वेगळा नाही, परंतु आमच्याकडे थोडीशी जास्त भीषण परिस्थिती दुष्काळाची निर्माण झालेली आहे. आपण बघितलं तर खरीपामध्ये आमच्याकडे पाऊस अजिबातच झाला नाही. थोडाफार तुर्क तुरळक प्रमाणामध्ये पाऊस झाला, परंतु त्याच्यामध्ये आज नद्या नाले सर्व धरणं हे पूर्णपणे कोरडी ठाक पडलेली आहेत. आणि त्यानंतर पूर्ण पीक हातचं गेल्यानंतर रब्बीमध्ये जेव्हा थोडीफार पेरणी शेतकऱ्यांनी केली, त्यानंतर सुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये जी गारपीट झाली आणि अवकाळी पाऊस झाला, त्यामध्ये रब्बीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली आणि आज शेतकरी हा पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. म्हणजे त्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जे पीक विमा आपण खरीपमध्ये शेतकऱ्यांचा काढला होता, या पीक विम्यामध्ये जवळपास धुळे जिल्ह्यामध्ये दोन लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आणि धुळे तालुक्यामध्ये ऐंशी हजार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विमा काढलेला होता. गेल्या अधिवेशनामध्ये आपण विषय केला, मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलं होतं की जो पीक विमा काढलेला आहे त्या पीक विम्याला आम्ही म्हटलं होतं की पंचवीस टक्के अग्रिम रक्कम आपण तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करा. मंत्री महोदयांनी सकारात्मक विषय केला आणि त्याच्यामध्ये तशी कारवाई सुद्धा झाली आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम पडायला सुरुवात झाली. परंतु दुर्दैवाने मला इथे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही पीक विम्याची अग्रिम रक्कम ही जमा झालेली नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की मंत्री महोदय म्हणाले होते की दिवाळीपूर्वी आपण शंभर टक्के शेतकऱ्यांना देऊ, परंतु आज दिवाळी होऊन जवळपास महिना दीड महिना उलटलेला आहे, तरी सुद्धा शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा रक्कम पडलेली नाही. तर ती पीक विमा रक्कम तात्काळ प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पडली पाहिजे, ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे. पीक विमाच्या उत्तरामध्ये आपण या ठिकाणी म्हटलंय की एक रुपयामध्ये आपण पीक विमा त्या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देतो, परंतु आमची माहिती अशी आहे की जी पीक विम्याची हप्ता आपण भरला जातो तो हप्ता आपण शेतकऱ्याकडून न घेता राज्य सरकार तो हप्ता भरत असतो. राज्य सरकारने पीक विम्याचा हप्ता भरण्याला उशीर केला आणि त्यामुळे पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी उशिरा मिळाली अशी एक चर्चा सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याचा खुलासा जर शेतकऱ्या मंत्री महोदयांनी केला तर फार बरं होईल. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे की ही जी पीक विम्याचा हप्ता राज्य सरकार भरतं याचा अर्थ हा पैसा कोण कुठून जातो, तर हा तुमच्या आणि आमच्या टॅक्सच्या पैशामधून हा हप्ता भरला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना आपण फुकट पीक विमा काढून देतो असं जे आपण म्हणतो ते म्हणणं अजिबात योग्य होणार नाही. तो आमच्याच खिशामधला पैसा फिरवून तुम्ही आमच्या पीक विम्याच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला देतात. त्यामुळे माझी विनंती मंत्री महोदयांना अशी असणार आहे की माझे प्रश्न अत्यंत स्पेसिफिक त्या ठिकाणी आहेत की ही जी पीक विम्याची अग्रिम रक्कम आपण देणार आहात ती शंभर टक्के रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा करणार आहात का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जो कोरडा दुष्काळ आपण सरकारने जाहीर केलेला आहे, या कोरड्या दुष्काळाकरता जे टंचाईचं अनुदान आपण शेतकऱ्यांना द्यायची घोषणा सन्माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, ती रक्कम तात्काळ आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहात का?
अवकाळीमध्ये जो गारपीट आणि अवकाळी नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली त्याची सुद्धा नुकसान भरपाई ही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती आपण तात्काळ जमा करणार आहात का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ह्या ज्या पीक विमा कंपन्या त्या ठिकाणी सांगतात की राज्य सरकारने त्या ठिकाणी कृषी विभागाने पंचनामे केले, पंचनाम्यामध्ये सहासष्ट टक्के आमच्या धुळे तालुक्यामध्ये नुकसान झाल्याचे त्या ठिकाणी रिपोर्ट सबमिट केला गेला. पीक विमा कंपनी असं म्हणते की फक्त बावन्न टक्केच नुकसान त्या ठिकाणी झालंय. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की ही पीक विमा कंपन्या राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जे पैसे घेतात त्याच्या किती टक्के रक्कम नेमकी शेतकऱ्यांना वाटली जाते आणि म्हणजे याचा एक ऑडिट होण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे आमची शेतकऱ्यांच्या मार्फत ही विनंती आहे की या सर्व पीक विमा कंपन्यांचा त्या ठिकाणी ऑडिट झाला पाहिजे, एक एस I T नेमली गेली पाहिजे आणि किती प्रचंड मोठी रकमेची फायदा हे पीक विमा कंपन्या स्वतःकरता करून घेतात हे शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. त्यामुळे त्यांचा आपण एस I T लावून त्यांची ऑडिट करून त्याचा आपण अहवाल आमच्या सभागृहासमोर ठेवणार का, हा माझा तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.